नमस्कार. आर्थिक यश मिळवायची, सुरक्षित वाटण्याची इच्छा आपल्या सगळ्यांनाच असते, नाही का?
हो, अगदी.
भरपूर पैसा असावा, चांगली लाईफस्टाईल असावी, असं वाटणं स्वाभाविक आहे. पण प्रश्न हा आहे की त्यासाठी जी आर्थिक समज लागते, जी साक्षरता हवी, ती आपल्याकडे आहे का पुरेशी?
बरोबर मुद्दा आहे. पैसा मिळवणं हे महत्वाचं आहेच, पण अनेकदा काय होतं, त्यापेक्षाही जास्त महत्वाचं ठरतं की तो पैसा आपण वापरतो कसा, कसा सांभाळतो.
हम्म.
कारण बघा, बुद्धी असो किंवा पैसा, त्याचा योग्य वापर झाला तरच किंमत आहे.
नाही का?
आणि यात आपली मूल्य, आपले संस्कार यांचाही मोठा वाटा असतो. ती आपल्याला योग्य दिशा देतात.
बरोबर.
मग पैसा आणि मूल्य एकत्र आले की समाधान मिळतं.
नक्कीच. तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण याच पैशाच्या नियोजनाबद्दल बोलणार आहोत. आर्थिक ध्येय कशी गाठायची आणि या सगळ्यातून समाधान कसं मिळवायचं यावर बोलूया.
हो.
काही प्रत्यक्ष अनुभव आणि त्यातून आलेलं शहाणपण, काही उपयुक्त सल्ले यावर लक्ष देऊ. चला तर मग सुरुवात करूया.
करूया.
सुरुवात एका गोष्टीने करूया. विचार करायला लावणारी गोष्ट आहे. दोन मित्र होते.
अच्छा.
एकानं I T I केलं होतं, म्हणजे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून शिक्षण घेतलं आणि एका कंपनीत मेंटेनन्समध्ये नोकरीला लागला.
ठीक आहे.
दुसरा मित्र होता इंजिनियर. चांगला पगार होता त्याचा, मोठी नोकरी. आता वरवर पाहिलं तर काय वाटेल?
साहजिकच वाटेल की इंजिनियर मित्र जास्त यशस्वी असणार, आर्थिकदृष्ट्या तरी.
हो ना, पण तसंच झालं का?
नाही, इथेच तर गोष्टीत खरी गंमत आहे. जो I T I झालेला मित्र होता ना, त्यानं अगदी सुरुवातीपासून साधेपणा जपला.
म्हणजे कसं?
त्यानं लग्न केलं, पण कोर्ट मॅरेज. त्यामुळे लग्नाचा मोठा खर्च वाचला. मग सासरच्यांनी पण काय केलं, तो वाचलेला पैसा मुलीच्याच नावे बँकेत ठेवला.
अरे वा.
आणि स्वतःची बचत तर त्याची होतीच, कारण तो निर्व्यसनी होता, खर्चावर नियंत्रण होतं. हळूहळू त्याने काय केलं, गावात जमीन घेतली, शेती सुरू केली.
अच्छा.
आणि त्याला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय सुरू केला. आणि हे सगळं विशेष म्हणजे कमी खर्चात, कुटुंबाच्या मदतीने आणि स्वतःची नोकरी सांभाळून.
कमाल आहे.
हो, त्याची जीवनशैली नेहमीच साधी राहिली.
आणि तो दुसरा मित्र, इंजिनियर, त्याचं काय?
अम, त्या इंजिनियर मित्रानं पुण्यात नोकरी केली. आता त्याचं लग्न झालं, ते खूप थाटामाटात.
हम्म.
मुलाचं बारसं झालं, तेही मोठ्या उत्साहात. गावात एक मोठं म्हणजे असं टोलेजंग घर बांधलं. त्याची वास्तुशांती केली, ती पण एकदम धूमधडाक्यात.
बापरे.
तो वापरायचा पण महागडे ब्रँडेड कपडे, घड्याळं, गाडी घेतली होती. मुलांचं शिक्षण पुण्याला चांगल्या शाळेत. म्हणजे या सगळ्यामुळे त्याचा खर्च खूप जास्त होता.
मग बचत, गुंतवणूक?
तेच तर. या सगळ्यात त्याला पुण्यात स्वतःचं घर घेणं जमलं नाही किंवा मोठी गुंतवणूक करणंही नाही जमलं. तो पुण्यात राहायचा, पण भाड्याच्या घरात. चांगल्या सोसायटीत होता म्हणा.
अच्छा, म्हणजे बाहेरून सगळे छान दिसत होतं, पण आतून खर्चाचा ताण होता.
बरोबर. मग पुढे काय झालं?
काय झालं?
कोविड काळ आला आणि त्यात त्या इंजिनियर मित्राची नोकरी गेली.
हा. अचानक.
कंपनीने कमी केलं त्याला.
अरे देवा.
आता मुलांची फी, गावाकडच्या घराचा खर्च, शहरातल्या राहण्याचा खर्च, स्वतःच्या त्या सवयी, हे सगळं भागवताना त्याला प्रचंड ताण आला.
हं.
मानसिक, आर्थिक दोन्ही.
कल्पना करू शकतो.
आणि कुणाला सांगता पण येईना, लाज वाटायची. त्यामुळे गावी परत जाणं पण शक्य नव्हतं.
हं.
मग काही मित्रांनी मदत केली, थोडं कर्जही काढावं लागलं.
खूप कठीण काळ असणार.
हो, पण नशिबानं काही महिन्यांनी दुसरी नोकरी मिळाली त्याला. आयुष्य पुन्हा रुळावर आलं. पण त्या अत्यंत कठीण काळात एक माणूस त्याच्यासाठी देवदूत ठरला.
कोण?
त्याचा घरमालक.
त्यानं त्याला खूप मोठा आधार दिला.
म्हणजे त्यानं तब्बल सात आठ महिन्यांचं, म्हणजे जवळपास दोन ते अडीच लाख रुपयांचं घरभाडं माफ केलं.
काय सांगताय? खरंच?
हो, नाहीतर त्याची परिस्थिती खूपच बिकट झाली असती.
घरमालक खरंच देव माणूस निघाला म्हणायचा. पण मग सुरुवातीला म्हणाला तसं, यात गंमत काय आहे?
हसून गंमत हीच की तो देव माणूस घरमालक दुसरा कोणी नव्हता.
कोण होता?
तर त्याचा तोच मित्र होता ज्यानं I T I केलं होतं.
काय म्हणताय?
हो, त्यानं पुण्यात गुंतवणुकीसाठी घर घेतलं होतं आणि योगायोगानं हा इंजिनियर मित्र त्याच घरात भाडेकरू म्हणून राहत होता.
अविश्वसनीय.
यातून काय स्पष्ट होतं? शिक्षण महत्वाचं आहेच, पण आर्थिक साक्षरता, पैशाचं नियोजन ही गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे.
बरोबर.
केवळ उच्च शिक्षण घेतलं म्हणजे आर्थिक यश मिळेलच असं नाही. श्रीमंत दिसण्यापेक्षा श्रीमंत असण्यावर भर हवा. दिखाऊपणा, भपकेबाजपणा टाळायला हवा.
खरंय. अनेकदा पैसा कसा आणि कुठे जातो हे कळत पण नाही. विशेषतः या दिखाव्याच्या नादात पैसा अगदी हातातून निसटून जातो.
अगदी तसंच. पैसा कमवणं जेवढं गरजेचं आहे ना, त्याहूनही जास्त महत्वाचं आहे की आपण त्या कमवलेल्या पैशाचं करतो काय.
हम्म.
पैसा आपल्या हातात असताना आपण कसे वागतो, कसे निर्णय घेतो, यावरच आपली भविष्यातली आर्थिक स्थिती ठरते. एक साधं तत्व आहे बरं का.
काय?
आपण पैशाची काळजी घेतली तरच पैसा आपली काळजी घेतो.
वाह, छान सांगितलं.
आणि बचत कधी करायची? तर जेव्हा आपल्याकडे पैसाचा ओघ सुरू असतो, म्हणजे नियमित उत्पन्न येत असतं, तेव्हाच तेव्हाच बचतीची सवय लावून घेणं महत्वाचं.
ऐकायला सोपं आहे, पण करायला शिस्त लागते.
बरोबर, शिस्त आणि संयम दोन्ही लागतं.
आणि ही आर्थिक साक्षरता काही फक्त पुरुषांसाठी नाही, बरोबर? महिलांनी पण यात लक्ष घालायला हवं.
निश्चितच. अहो, महिलांनी आर्थिक साक्षर असणं हे केवळ गरजेचं नाही, ते अत्यावश्यक आहे आजच्या काळात.
का? असं का वाटतं तुम्हाला?
कारण बघा, जेव्हा कुटुंबातली एक स्त्री आर्थिकदृष्ट्या साक्षर होते, सक्षम होते, तेव्हा त्याचा थेट परिणाम पूर्ण कुटुंबावर होतो, सकारात्मक परिणाम.
अच्छा.
ती फक्त स्वतःच्या पायावर उभी राहत नाही, तर ती कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देते. मुलांना चांगलं शिक्षण मिळतं, कुटुंबाला आरोग्यसेवा चांगली मिळते, संकट काळात आधार मिळतो, एकंदरीत जीवनमान सुधारतं.
खरंय.
आणि अशी साक्षर कुटुंब मिळूनच तर गाव, शहर आणि मग आपला देश आर्थिकदृष्ट्या पुढे जातो.
त्यामुळे स्त्रियांनी हे सगळं समजून घेणं, गुंतवणुकीचे पर्याय बघणं, निर्णय घेणं हे खूप महत्वाचं आहे. सुखी आणि समाधानी जीवनाचा मार्ग आहे हा.
अगदी पटलं. बचतीची सवय खरंच किती महत्वाची आहे हे पुन्हा जाणवलं. लहानपणी ते पिगी बँक असायचे किंवा मातीचा गल्ला.
हो हो, आठवते.
त्यात पैसे साठवायचो, खाऊचे वाचवून, कधी प्रवासाचे वाचवून. ती सवय नकळतपणे खूप काही शिकवून गेली.
बरोबर.
पण आजच्या जगात बचत वाढवायची असेल तर काही ठोस उपाय आहेत का? व्यावहारिक टिप्स?
हो, नक्कीच आहेत. अनुभवातून आलेल्या काही साध्या पण प्रभावी गोष्टी आहेत.
सांगा ना.
पहिलं म्हणजे जमा खर्चाची नोंद ठेवा. रोजचा नाही जमला तर किमान आठवड्याचा तरी. कुठे फापट पसारा खर्च होतोय ते कळतं. आता तर मोबाईल ॲप्स पण आहेत यासाठी.
हो, ते खरंय.
दुसरं, तुलना टाळा. म्हणजे सतत इतरांकडे काय आहे, त्यांची लाईफस्टाईल कशी आहे हे बघून स्वतःला कमी लेखू नका किंवा त्यांच्याशी स्पर्धा करू नका.
हम्म सोशल मीडियामुळे हे जरा जास्त होतं हल्ली.
अगदी. आपली गरज काय, आपली क्षमता काय हे ओळखून खर्च करा. छोट्या गोष्टीतला आनंद घ्यायला शिका. तिसरं, दुरुस्तीला प्राधान्य द्या.
म्हणजे?
म्हणजे एखादी वस्तू, समजा मोबाईल किंवा घरातलं मिक्सर बिघडलं तर लगेच नवीन घ्यायचा मोह टाळा. दुरुस्त होऊ शकते का बघा. रिप्लेसऐवजी रिपेअर करा. खूप पैसे वाचतात त्याने.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
चौथा, गरज विरुद्ध हाऊस. काहीही विकत घेण्याआधी स्वतःला विचारा, ही माझी खरी गरज आहे की फक्त हौस आहे? अत्यावश्यक असेल तरच घ्या. मोठी खरेदी असेल, जसं घर किंवा गाडी, आणि कर्ज घेणार असाल तर व्याज, हप्ते, त्याचा एकूण परिणाम याचा पूर्ण विचार करा. कधीकधी भाड्याने घेणं पण फायद्याचं ठरू शकतं.
हम्म व्यवहार ज्ञान लागतं यासाठी.
पाचवं, वाटाघाटीचं कौशल्य. म्हणजे खरेदी करताना योग्य दरदाम करायला शिका. घासाघीस करायला कमीपणा मानू नका. वस्तूचा दर्जा, किंमत, विक्रेता विश्वासू आहे का हे सगळं बघा.
बरोबर.
घेऊन जा. बाहेर खाण्याचा खर्च वाचतो, आरोग्य चांगलं राहतं आणि प्लास्टिक कचरा पण कमी होतो.
हो, हा चांगला मुद्दा आहे.
सातवं, खरेदीची यादी करा. सुपरमार्केट किंवा मॉलमध्ये जाताना काय घ्यायचंय याची यादी बनवा. म्हणजे फक्त गरजेच्या वस्तू घेतो आपण, वेळ पण वाचतो.
आणि अनावश्यक खरेदी टळते.
अगदी. आणि आठवं, भावनांच्या भरात व्यवहार करू नका. म्हणजे खूप आनंदात असाल किंवा खूप दुःखी असाल, तणावात असाल तेव्हा मोठे आर्थिक निर्णय घेऊ नका, हिशोब करू नका. अशावेळी चुकायची शक्यता जास्त असते.
या सगळ्या टिप्स खरंच खूप उपयोगी आहेत. पण हे सगळं करताना एक गोष्ट सांगावीशी वाटते. पैशाची बचत ठीक आहे, पण माणुसकी जपण्यात कंजूसी नको, नाही का? माणसं जोडणं पण महत्वाचं.
अगदी योग्य, अगदी योग्य मुद्दा मांडलात.
आणि बचत हा तर आर्थिक नियोजनाचा पायाच आहे. ते सूत्र आहे ना, उत्पन्न वजा बचत बरोबर खर्च.
हो.
आचरणात आणायला इच्छाशक्ती लागते, पण एकदा जमलं ना की आयुष्य खूप सोपं होतं, कारण ही बचतच आपल्याला पुढे गुंतवणुकीसाठी भांडवल देते आणि सगळ्यात महत्वाचं, मानसिक आधार देते.
मानसिक आधार कसा?
अहो, समजा अचानक काही अडचण आली, तर हातात असलेला पैसा, जी सहज उपलब्ध होणारी बचत असते, ती आपल्याला आत्मविश्वास देते, निर्णय घ्यायला स्वातंत्र्य देते. कॅश is king म्हणतात ते याचसाठी.
अच्छा, म्हणजे बचत करायची सवय लागली, पैसे बाजूला जमायला लागले की मग लगेच गुंतवणूक सुरू करायची की त्याआधी पण काही तयारी करावी लागते?
नाही नाही, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. बचत झाल्यावर लगेच शेअर बाजारात किंवा इतर ठिकाणी पैसे गुंतवायची घाई करणं धोकादायक ठरू शकतं.
मग काय करायचं?
गुंतवणुकीचा विचार करण्याआधी काही अत्यंत महत्वाच्या गरजा पूर्ण करणं आवश्यक आहे. त्याला आपण आर्थिक सुरक्षा कवच तयार करणं म्हणू शकतो.
सुरक्षा कवच म्हणजे काय नक्की?
म्हणजेच बघा, सगळ्यात पहिलं विमा कवच. स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी पुरेसा हेल्थ इन्शुरन्स म्हणजे आरोग्य विमा आणि टर्म इन्शुरन्स म्हणजे जीवन विमा घ्या. गरज वाटल्यास अपघात विमा घ्या, म्हणजे अचानक काही वैद्यकीय खर्च आला किंवा कर्त्या व्यक्तीला काही झालं तर कुटुंबावर आर्थिक संकट येत नाही.
बरोबर, हे महत्वाचं आहे.
दुसरं, आणीबाणी निधी म्हणजे इमर्जन्सी फंड. नोकरी गेली, व्यवसायात नुकसान झालं, आजारपण आलं, अशा अचानक येणाऱ्या संकटांसाठी तुमच्या किमान सहा ते आठ महिन्यांचा जो आवश्यक खर्च असतो तेवढी रक्कम बाजूला काढून ठेवायची.
आणि ती कुठे ठेवायची?
ती बँकेच्या बचत खात्यात किंवा लिक्विड म्युच्युअल फंडात ठेवावी, जिथून पटकन काढता येईल.
ठीक आहे, पुढे.
तिसरं, ध्येया आधारित बचत म्हणजे मुलांचं शिक्षण, लग्न, घराचं डाऊन पेमेंट अशा निश्चित ध्येयांसाठी वेगळी बचत किंवा गुंतवणूक करायची. कधी आणि किती पैसे लागतील याचं नियोजन करायचं.
हम्म.
चौथं, निवृत्ती नियोजन, रिटायरमेंट प्लॅनिंग. नोकरी थांबल्यावर, उत्पन्न थांबल्यावर खर्च कसा भागवणार, त्यासाठी आत्तापासूनच नियोजन करा. P P F, N P S, mutual fund असे पर्याय आहेत. जेवढ्या लवकर सुरू कराल तेवढा चक्रवाढ व्याजाचा फायदा जास्त.
बरोबर, कंपाऊंडिंगचा फायदा.
पाचवं, कर्जमुक्ती. जर तुमच्यावर जास्त व्याजदराचं कर्ज असेल, जसं क्रेडिट कार्डचं बिल किंवा पर्सनल लोन, तर ते आधी फेडा, मग गुंतवणूक करा. कारण कर्जाचं व्याज तुमच्या गुंतवणुकीवर मिळणाऱ्या परताव्यापेक्षा जास्त असू शकतं.
हा पण महत्वाचा मुद्दा आहे.
सहावं, कुटुंबाचा आनंद. म्हणजे सतत बचत आणि गुंतवणुकीच्या मागे लागून वर्तमान जगायला विसरू नका. बचतीचा थोडा भाग कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्यासाठी, फिरायला जाण्यासाठी, नवीन अनुभव घेण्यासाठी वापरा.
नाहीतर आयुष्य नीरस होऊन जाईल.
अगदी. आणि सातवं, स्वतःचे छंद.
आपल्या आवडीनिवडी, छंद यासाठी पण थोडी तरतूद करा. त्याने मानसिक समाधान मिळतं, कामाचा ताण कमी होतो.
म्हणजे या सगळ्या प्राथमिक गरजा, हे सुरक्षा कवच तयार झाल्यावर जी रक्कम उरते, तिचा वापर मग शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा इतर ठिकाणी अभ्यास करून गुंतवणूक करण्यासाठी करायचा.
हो. अगदी बरोबर. आणि एकदा का गुंतवणुकीच्या जगात आलात की संयम, संयम हाच सर्वात मोठा गुण आहे.
संयम का महत्वाचा?
कारण चक्रवाढ व्याज म्हणजे कंपाऊंडिंगची ताकद प्रचंड आहे, पण ती जादू अनुभवायला वेळ द्यावा लागतो. बाजारात चढउतार होणारच, त्याला न घाबरता आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवून लांबचा विचार करून गुंतवणूक करत राहावं लागतं.
आणि ज्ञान?
हो, तेही तितकंच महत्वाचं. कुठे आणि कशी गुंतवणूक करायची याचं योग्य ज्ञान मिळवा, नाही तर फसवणूक होऊ शकते. त्यामुळे सतत शिकत राहणं गरजेचं आहे.
आपण पैसा, बचत, गुंतवणूक याबद्दल बोललो, पण हे सगळं करायला नुसतं ज्ञान असून चालत नाही. एक प्रकारची मानसिकता लागते, व्यवहार ज्ञान लागतं, नाही का?
अगदी. प्रॅक्टिकल विजडम म्हणू शकतो त्याला.
अनेकदा असं ऐकतो की मराठी माणसांमध्ये सेल्स किंवा मार्केटिंगबद्दल थोडा संकोच असतो, न्यूनगंड असतो. खरं आहे का हे? आणि याचा परिणाम होतो का?
या निरीक्षणात बरंच तथ्य आहे असं मला वाटतं. हा संकोच फक्त नोकरी व्यवसायातच नाही, तर आपल्यातल्या चांगल्या कल्पना, आपले गुण इतरांपर्यंत पोहोचवण्यात पण दिसून येतो.
हम्म.
व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर चिकाटी लागते, सातत्य लागतं, योग्य वेळी विचार करून धोका पत्करण्याची तयारी लागते. कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणतात त्याला. आणि अपयशातून शिकण्याची वृत्ती पण हवी.
आणि कुटुंबाचा पाठिंबा.
तो तर खूप महत्वाचा. व्यवसायासाठी कर्ज घेणं गैर नाही, पण त्याची परतफेड कशी करणार याचं नियोजन हवं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे घरात आर्थिक विषयांवर मोकळी चर्चा व्हायला हवी.
हो, हे आधी पण बोललो आपण.
हो, कारण काय होतं, घरात जर यश, अपयश, गुंतवणूक, बचत यावर बोललं गेलं तर पुढच्या पिढीला लहानपणापासूनच व्यवहार ज्ञान मिळतं, आर्थिक साक्षरता येते. मग ते मोठेपणी घाबरून किंवा अज्ञानामुळे चुकीचे निर्णय घेत नाहीत.
पण मग घरात चर्चा महत्वाची आहे हे पटलं, पण अनेक लोक आपली आर्थिक माहिती खूपच गुप्त ठेवतात. अगदी घरच्यांना पण काही कळू देत नाहीत. याचे काही तोटे आहेत का?
गुप्तता हवी, पण अतिगुप्ततेचे गंभीर परिणाम होऊ शकतात. याचबद्दल एक अनुभव सांगते.
बर.
महेशजी म्हणून होते एक गृहस्थ.
अच्छा.
कोरोना काळात दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. ते स्वतः काही खूप टेक्नोसॅव्ही नव्हते, म्हणजे तंत्रज्ञानाची फार जाण नव्हती त्यांना. पण त्यांचे सगळे आर्थिक व्यवहार, म्हणजे बँक खाती, शेअर मार्केटची गुंतवणूक, विमा पॉलिसी, कोणाला पैसे दिले घेतले याचा हिशोब, सगळं काही त्यांच्या स्मार्टफोनमध्ये नोंदवलेलं होतं.
अरे बापरे!
आणि दुर्दैवाने त्या फोनचा पासवर्ड घरातल्या कोणालाच माहीत नव्हता.
मग काय झालं? कुटुंबियांना खूप त्रास झाला असेल?
प्रचंड. फोन अनलॉक करायचे खूप प्रयत्न केले, पण नाही झाला तो अनलॉक. त्यांनी कुठे बॅकअप पण ठेवला नव्हता किंवा डायरीत वगैरे काही लिहून ठेवलेलं नव्हतं.
देवा.
किती पैसे आहेत, कोणती गुंतवणूक आहे, कोणते विमा दावे करायचे, कोणाकडून येणं आहे, कोणाला देणं आहे, काहीच नाही.
पैसे असून ते वेळेवर मिळाले नाहीत कुटुंबाला. खूप मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागला.
हे ऐकून खूप वाईट वाटलं, पण यातून शिकण्यासारखं खूप आहे.
निश्चितच. शिकवण हीच की आर्थिक बाबींमध्ये गोपनीयता ठेवावी, पण इतकी नको की आपल्या नंतर आपल्या कुटुंबाला त्रास होईल.
मग काय करायला हवं?
घरातल्या किमान एका विश्वासू व्यक्तीला, नवरा बायको, आई वडील किंवा मोठं मुलं मुलगी, आपले महत्वाचे आर्थिक व्यवहार, बँक खाती, गुंतवणूक, विमा पॉलिसी आणि त्यांचे तपशील माहीत असायला हवेत. पासवर्ड नाही सांगितले तरी चालतील, पण ते कुठे सुरक्षित ठेवले आहेत किंवा कसे मिळवता येतील याची माहिती तरी द्यावी, जसं एखादी सुरक्षित एक्सेल शीट किंवा सांकेतिक डायरी.
आणि ती माहिती अपडेट पण करायला हवी वेळोवेळी.
अगदी बरोबर. वेळोवेळी अपडेट करणंही महत्वाचं आहे. पैसा कमवणं कदाचित सोपं असेल, पण त्याची आणि त्या माहितीची सुरक्षा आणि व्यवस्थापन करणं हे जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे एकूणच आर्थिक साक्षरता म्हणजे फक्त पैशाचा हिशोब नाहीये, हा एक खूप मोठा विषय आहे.
हं. अगदी. यात फक्त पैशाचं व्यवस्थापन नाहीये, तर माणसं जोडणं, माणुसकी जपणं, आपलं आरोग्य सांभाळणं, सतत नवीन ज्ञान मिळवणं, तंत्रज्ञानाचा चांगला वापर करणं, या सगळ्या गोष्टींचं महत्त्व समजून घेणं आहे.
हां.
जसा I Q म्हणजे बुद्ध्यांक आणि ई क्यू म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता महत्वाची, तसंच एफ क्यू म्हणजे आर्थिक बुद्धिमत्ता पण आजकाल खूप निर्णायक ठरते.
F Q financial quotient.
हो. प्रत्येक रुपया विचार करून खर्च करायची सवय, कोणती गोष्ट ॲसेट आहे म्हणजे मालमत्ता जी उत्पन्न देते आणि कोणती लायबिलिटी म्हणजे देणं जे खर्च वाढवतं, हा फरक समजून घेणं महत्वाचं आहे. प्रसिद्धीच्या किंवा तुलनेच्या मोहात न पडणं आणि वाचनाला केवळ टाइमपास न मानता ज्ञानातील गुंतवणूक मानणं हे सगळं महत्वाचं आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून काही गोष्टी एकदम स्पष्ट झाल्या. आर्थिक साक्षरता किती गरजेची आहे, बचतीची शिस्त का महत्वाची आहे, गुंतवणुकीसाठी संयम आणि अभ्यास का लागतो, व्यवहार ज्ञान किती उपयोगी ठरतं आणि हो, कुटुंबात आर्थिक बाबींमध्ये पारदर्शकता असणं किती महत्वाचं आहे.
आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की पैसा हे साध्य नाही, साधन आहे. त्याचा उपयोग स्वतःच्या आणि कुटुंबाच्या सुखासाठी, सुरक्षिततेसाठी आणि मूल्यांवर आधारित आयुष्य जगण्यासाठी व्हायला हवा. माणुसकी, आरोग्य, ज्ञान आणि पैशाचं योग्य नियोजन हे सगळं एकत्र आलं की आयुष्य खऱ्या अर्थाने समाधानी आणि यशस्वी होतं.
श्रोत्यांना विचार करायला लावणारा प्रश्न. ही सगळी चर्चा ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोय. आपण आपला वेळ आणि आपला पैसा यांची खऱ्या अर्थाने गुंतवणूक करतोय की नकळतपणे फक्त खर्च करतोय, यावर प्रत्येकाने नक्की विचार करायला हवा.